आणि मला एक नमूद करावं असं वाटतं की प्रत्येक वेळी प्रत्येक श्रोत्यांना सांगत, वक्त्यांना सांगत असतो की माझा गुरुगौरव करा. कारण मी एकट्याने हा सगळा खाटाखोप केलेला नाहीये. याच्यामध्ये माझा वाटा खालीच आहे, परंतु करणारे आश्रमाचे संचालक, आश्रमाचे सदस्य, महिला असतील, पुरुष असतील, देणगी देणारे असतील, नकळत देणारे असतील, या सगळ्यांचा सहभाग त्याच्यामध्ये, आमच्या पराड परिवाराचा याच्यामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आहे. या सगळ्या गोष्टी या आठवड्यानंतर वाटतं की आपण काय केलं आणि आपण मी केलं असं मी कसं म्हणू शकतो. मला काही वर्षापूर्वी एक व्यक्ती भेटली मुंबईची, अनेक ठिकाणी फिरून आले होते. त्यांनी एक थोडासा लेख लिहिला होता आणि त्यामध्ये त्यांना अनुभव आला होता की एखाद्या मठात गेलो की आमच्या घरी या ना, आमच्या घरी या ना, आमच्या घरी या ना. त्याने त्या लेखामध्ये लिहिलं होतं की संन्यासाचं कुठं घर असतं ते, संन्यासाचं स्वतःचं घर नसतं, की मठ असतो, आश्रम असतो, हा सर्वसामान्यांचा भक्तांचा असतो, हा एक ठिकाणचा एक फक्त सेवक असतो. त्या व्यक्तीनं, त्या संन्यासानं माझ्या घरी या असा शब्द कधीही वापरू. ज्याच्या त्या लेखनातून माझ्या मनामध्ये भावना जागृत झाली, बरोबर आहे, या व्यक्तीचं म्हणणं बरोबर आहे. आपण स्वतः कमाई दिली असेल तर आपण घर बांधू शकतो, परंतु लोकांनी आपल्याला दिलेलं आहे आणि त्याच्यातून आपण एक वास्तू निर्माण केलेली आहे, तिच्यावर माझा अधिकार किती आहे? म्हणून तेव्हापासून मी आवर्जून नेहमी म्हणतो, आश्रमात या, माझ्या घरी या म्हणत नाही, आश्रमात या. आणि अनेकांनी शब्द माझा ऐकला असेल, बाबा तुम्ही कुठं आहात? मी आश्रमात आहे. बाबा आश्रमात आहात का तुम्ही? ऐकल्यानंतर मला समाधान वाटतं. कारण याच्यामुळे काय होतं की मी याच्यामध्ये गुंतलेलो आहे ना, मी ते तुम्ही बाहेर पडतो, याच्यामध्ये बांधू इच्छित नाही की माझं आहे म्हणून आत्मत्व मी ठेवू इच्छित नाहीये. ही मला थोडीशी भावना जागृत होण्याला त्या व्यक्तीचे लेख कारणीभूत राहणार आणि तुम्हाला खरोखर पटला आणि तो अंमलात आणण्याचा कसोशीने प्रयत्न करतो. कधी एखाद्या वेळेस चुकून नकळत माझ्याकडून शब्द गेला घराचा, तर माझ्या मनात ती बोल राहते, मी चुकीचं बोल, मी चुकीचं बोल. आणि ही वास्तू निर्माण करताना आपण पाहताय हा दिवा अजून जळतोय, संपूर्ण सभा करून जळतोय. तो दिवा कुणी लावला? महिलांनी लावला. मराठीमध्ये म्हण आहे, तिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उठे. तसंच संप्रदायाचे सुद्धा आहे. हिंदू धर्माचा असेल, गार्गी, मैत्री, तिलोत्तमा नावाच्या विद्वान स्त्रिया होऊन गेल्या, त्याने वेदांच्या मंत्रावर भाष्य केलं. खरं धर्म सांभाळण्याचं, कुटुंब सांभाळण्याचं, कुटुंब वाढवण्याचं, जोपासण्याचं काम या स्त्रिया करीत असतात. महानुभाव संप्रदाय सुद्धा या अपवाद नाही. त्याची प्रचिती मगाशी मी म्हणलो, पहा तो दिवा अजून जळतोय. आता वात कमी झाल्या त्याच्यात, पण सगळ्या वाती त्यावेळेस जळत होत्या. मी ज्यावेळेस आमच्या शेजारच्या व्यक्तीला सांगितलं की पहा ताकद किती असते स्त्रियांची, त्यांनी लावलेला दिवा विझवण्याची ताकद त्या वाड्याला सुद्धा नाही.
बरोबर. काय
महानुभाव आणि
आहे ना.
महानुभाव संप्रदाय असो किंवा वारकरी संप्रदाय असो किंवा हिंदू धर्म संप्रदाय असो, याच्यामध्ये स्त्रियांचं मोलाचं योगदान आहे. आणि त्यांच्या त्यागाच्या बळावर, त्यांच्या परिश्रमाच्या बळावर धर्म वाढत वाढत चाललेला आहे. आम्ही फक्त निमित्त कारण. मी तिथे बसून असतो आणि मी आलं तरी चहा रे, पाणी द्या रे, आमचं करायचं, त्या विचारांचा जीव कष्ट त्यांना मला नाही करायचं. म्हणून सगळ्यात महत्वाचं योगदान कोणाचं आहे? त्या स्त्रियांचं पंथाला योगदान आहे. आमच्या प्रत्येक आश्रमामध्ये एक परिस्थिती आहे आणि आम्ही ती नाकारू शकत नाहीये. म्हणून स्त्रियांच्या योगदानाविषयी या ठिकाणी आवर्जून मी तो हा स्वतंत्र किंवा समय लावण्याचा विचार केलेला आहे. आता आता राहिलं की आपण सर्वांना त्रास देतो, रोज मेसेज पाठवतो, प्रत्यक्ष भेटल्यानंतर या कार्यक्रमाला असं म्हणतो आणि त्रास देतो. नेहमीच येतो पावसाळा, मला दरवर्षी तुमच्या कार्यक्रमाला यावं लागतं. म्हणून मी सांगतो, माझ्या कार्यक्रमाला नाही, मी निमित्त आहे, माझा कार्यक्रम नाही, हा कार्यक्रम देवाचा आहे. त्या निमित्ताने 1-2 तास आपण देवासाठी आवर्जून घ्या. या सांगण्यासाठी मला देवाने प्रेरणा दिलेली आहे कार्यक्रम घेण्याची, आणि अनायासे मला मिळते. दैव संकेत असा आहे, मला मागून मिळत नाही बरं का. लोकांना मागल्यानंतर मिळतो, मला मागल्यानंतर मागून मिळत नाही, मला अनायासे मिळत. अपेक्षेप्रमाणे माझं सगळं काम होतंय आतापर्यंत. म्हणजे 40 वर्षाच्या आत्मा मी ज्यावेळेस शिकत होतो, 1973 सालापासून मी अनुभव घेतलाय की मला मागून मिळत नाहीये, अनायासे माझ्या अपेक्षेप्रमाणे मिळतं, त्याच्यात मी संतुष्ट आहे. आणि हीच भावना मनामध्ये असल्यामुळं आतापर्यंत सगळ्या कार्यक्रमामध्ये माझ्या आपल्या शिक्रापूरच्या कार्यक्रमाविषयी माझा तुटू शब्दाला शिक्रापूरच्या कार्यक्रमाशी पंथामध्ये धारणा आहे की यांचे कार्यक्रम अतिशय व्यवस्थित संपन्न होतात, सगळे संतुष्ट होऊन जातात, याचं श्रेय माझं नाही. दुर्योधन भगवान श्रीकृष्णाने, अरे अर्जुन, अरे दुर्योधना, हे सगळे पांडव तुझे भाऊ आहेत, चुलत भाऊ आहेत, तू यांना त्रास देतो, तुला काही कळत नाही का? धर्म तुला समजत नाही का? दिल्यानंतर काय होते, लागते होते, तर खूप त्या पुढच्या माणसाला दुःख होते, तर कळत नाही का? त्यावेळेस दुर्योधन म्हणतो की जानामि धर्म नच मे निवृत्ती, जानामि अधर्म नच मे निवृत्ती, केनापि देवेन हृदि स्थितेन यथा प्रेरितोऽस्मि तथा कुरु. हे श्रीकृष्णा, मला धर्म कळतोय, अधर्म काय तो कळतोय, पाप काय पुण्य काय हे मला कळतंय, परंतु मी विवश पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा याप्रमाणे मी विवश आहे. कारण माझ्या अंतकरणामध्ये जी देवता आहे, वास करते आहे, ती मला तसं करण्याची प्रेरणा आहे. ज्याचं भगवंत असेल पुण्य पुण्यकर्म करेल, ज्याचं पाप प्रवृत्ती असेल तो सात रंग भाऊ पर्यंत तो वाड्याचा वाल्मिकी होईल. तसं माझ्या अंतकरणामध्ये जी देवता आहे, माझ्या गुरुची प्रसन्नता आहे माझ्यावर. या गुरु प्रसन्नतेला मी आजपर्यंत ही वाटचाल केलेली आहे आणि पुढे मला देवची त्याप्रमाणे वागेल. परंतु मला एकच एक अहंकाराचा वारा मला लावू नये. हे माझं आहे. तेन त्यक्तेन भुंजिता कम विवाद नसा. कमळाच्या पानात पाणी पडलं तर ते त्याच्या चिटकून राहत नाही, ते घळमुटून जातं. तसं मी या आश्रमात या वास्तूमध्ये गुंतून राहणार ही माझी इच्छा नाही. त्याच्यामुळे करतोय मी आता. आता वय माझं 73 वर्षाचं वय आहे. आता मी माझ्या स्वतः आत्मशांतीसाठी पुस्तकाच्या लेखनामध्ये गुंतवून घेतलेलं आहे. पण पाहिलं असेल की ज्या ज्या आश्रमात लोक भेटायला तुम्ही लॅपटॉपवर बसलेला होता. हे मी आता स्वतः निवृत्ती मार्गाकडे वाटचाल करतोय. पुढची जबाबदारी पुढची पिढी सांभाळेल या भावनेपर्यंत मी आलेलो आहे. आता सगळा कार्यक्रम तुम्हाला निमंत्रण दिलं ते मी फक्त मी मेसेज पाठवले, पण फोन करणं, असं सगळं माझा हात करणं, ते सगळं आश्रमाच्या लोकांनी केलेले की बाजूला नाही. पाहू द्या, करू द्या, माझ्या डोळ्या नाही का त्यांना या जबाबदारीची जाणीव होऊ द्या. या भावनेने आज प्रत्यक्ष सांगितलं स्पष्ट, मी आता त्यात भाग घेणार नाही. तुला कोणाला बोलायचंय बोल, कोणाला निमंत्रण द्यायचंय दे, काय काय ठरवायचं ते कर, कोणता आचार्य ठरवायचा आहे, कोणता काय मांडवाला ठरवायचं आहे, मांडवाला आमचा प्रश्न करणार नाही भाऊसाहेब पराग. हे सगळ्या गोष्टी मी आता अनेक त्याच्या भावनेने करायला लागलेलो आहे. आणि हीच भावना माझ्या मनामध्ये राहू अशी प्रभूचरणी प्रार्थना करून सगळ्यांना त्रास दिला याबद्दल मी आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि सगळे सर्व आमच्या 12 तारखेची आठवण ठेवा. कार्यक्रमातला 8 दिवस राहिले, फोन लावतो काही लागेल, फोन लावतो काही लागेल, नंबर बदलला की काय कोणास ठाऊक. मग शेवटी प्रयत्न करून दुसरीकडून नंबर मिळवला आणि त्यांना म्हणले की तुम्हाला 12 तारखेची आठवण आहे का? ते म्हणे हो बाबा, तुझी आठवण कशी, कारण तो माझ्यासोबत स्पष्ट राहतो. त्यामुळं माझी प्रतिमा पंथामध्ये किंवा सगळ्यांना माहिती होती. आणि मला कधी कधी अभिमान, कधी कधी वाईट वाटतं. असं शब्दांना महत्व ते सगळे आले आणि बाकी सगळे साथ संधी या ठिकाणी उपस्थित झाले, ते सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आमच्या काय सांगायचं, मोठ्या महाराजांनी आमच्या श्रीगुरूंच्या जागेवर बसलेले, ज्यांच्यापासून आम्ही विद्याभ्यास शिकलो, वयाने जे माझे लहान असतील, बंधू असतील, कनिष्ठ बंधू असतील, मार्गामध्ये मी त्यांना घेऊन गेलो असेल, परंतु आज ते याच्याच स्थानावर की आमच्या त्यांच्याकडून आम्ही अध्ययन केलेले. मग सर्वांनी सांगितलं की कैवल्यवासी गुरुवर्य राजधर बाबा यांच्याकडून आम्ही जे पहिले जे शास्त्राचे धडे घेतले, त्यांच्या उत्तराधिकार म्हणजे त्यांचा भाग सांभाळता, त्यांचा जो 300 शिष्य परिवार आहे आणि ते वेळात वेळ काढून, केल्यानंतर समय नसतो, वेळ नसतो, वेळात वेळ काढून या ठिकाणी आले, बंधूंचे आभार मागणी म्हणते सहोदर आहे. त्या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि यांच्या ऋणामध्ये राहू इच्छितो. एवढं बोलून आपल्या.